नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मंगळवारी येणारी चतुर्थी याला आपण अंगारिका चतुर्थी असे म्हणतो. अंगारिका विशेष का मानले जाते याचे महत्त्व व कथा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अंगारिका चतुर्थी दिवशी आईने आपल्या मुलासाठी हा एक उपाय केल्यामुळे आपल्या मुलाच्या जीवनातील संपूर्ण अडचणी दूर होतात. तर हा उपाय नक्की करून बघायचा आहे. गणपती बाप्पा हे बाल, तरुण व वृद्ध यांचे आराध्य दैवत मानले जाते. आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड व आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा असा देव म्हणजे गणपती बाप्पा होय. गणेश व्रतामध्ये संकट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा गणपती शुभफळ आपणास देत असतो.
श्रावण महिना शिवभक्तांना उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. यंदा पवित्र अशा श्रावण महिन्यात 21 वर्षानंतर पहिल्यांदाच अंगारका चतुर्थी असा उत्तम योग निर्माण झालेला आहे. श्रावण महिन्यात येणारी अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि शुभ योग आहे. या दिवशी गणपती आणि शंकराची पूजा केल्यास सुख समृद्धी लाभत असते. यंदा श्रावण महिन्यात 21 वर्षांनी अंगारिका चतुर्थीचा योग आलेला आहे. या दिवशी गणपतीची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी उपवास करून गणपतीला नैवेद्य दाखवून ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करावा. श्रावण महिना हा हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात येणारी अंगारका चतुर्थी आणखीन खास असते, कारण या दिवशी गणपतीची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतो. यंदा 21 वर्षांनी श्रावण महिन्यात अंगारिका चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. अंगारका चतुर्थीला गणपतीची पूजा केल्याने सुख समृद्धी आणि यश प्राप्त होते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे गणपती प्रसन्न होऊन भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतो. अंगारिका चतुर्थी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावण महिन्यात अंगारिका चतुर्थी आल्यास त्याचे महत्त्व आणखीनच वाढत असते. या दिवशी गणपती आणि शंकराची पूजा केल्यास घरात सुख समृद्धी आणि यश प्राप्त होते. श्रावण महिन्यातील अंगारिका चतुर्थी 2025मध्ये 12 ऑगस्ट मंगळवार या दिवशी असणार आहे. जेव्हा चतुर्थी मंगळवारी येते, ही चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित आहे आणि या दिवशी उपवास केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावण महिना हिंदू कॅलेंडरनुसार खूपच पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यात अंगारिका चतुर्थी येणे विशेष शुभ मानले जाते. सकाळी लवकर उठून स्नान करावे. शरीरासोबत मनालाही शुद्ध आणि शांत करावे.
घरात गणपती आणि शंकराची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी स्थापित करावी. या दिवशी उपवास करावा. गणपतीला दुर्वा, मोदक आणि ताजी फुलं अर्पण करावी. शंकराला बेलपत्र, फुलं आणि नैवेद्य अर्पण करावा. ओम गंगणपतये नमः आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास गणपती अथर्वशीर्ष पठण करावे.
म्हणूनच हा उपवास करणाऱ्याची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेतात व उपवास सुद्धा ठेवतात. अंगारक संकट चतुर्थीची कथा आपण जाणून घेणार आहोत. अंगारकी संकट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकट चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबाबत मुद्गल पुराणात एक कथा सांगितली जाते. तसेच गणेश पुराणातही याबाबत संदर्भ आढळून येतो. असे सांगितले जाते की अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसणारा आहे. मंगळाने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी माझ्या नावाने अर्थातच अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला त्या वरद विनायकाने पावन केले. त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थी व्रत केले जाते. मंगळवारची धास्ती न बाळगता आपलेही जीवन मंगलमय व्हावे अशी प्रार्थना या अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने केली जाते. या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट आपल्यावर येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकाचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. तर मंडळी, संकट चतुर्थीचे व्रत हे फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. त्या अर्थी आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना तो विघ्नहर्ता दूर करतो. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते. संकट चतुर्थीला चंद्रोदय म्हणजे चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकट चतुर्थी दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण केली पाहिजे. या धकाधकीच्या जीवनात, धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकट चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर 21 दुर्वाची जोडी गणपतीला अवश्य अर्पण करावी किंवा लाल जास्वंदाचे फूल अर्पण करावे.
मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण व नामस्मरण करावे. असे केल्याने पूर्ण पुण्य आपणास प्राप्त होते. या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केल्यास गणपती बाप्पा लवकरात लवकर प्रसन्न होतात. या दिवशी केलेल्या उपायांनी विशेष लाभ आपणास प्राप्त होत असतो. त्यामुळेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. हिंदू धर्मात सिंदूराला विशेष महत्त्व आहे. सिंदूर हे शुभतेचे प्रतीक आहे. शास्त्रानुसार गणपतीला सिंदूर अतिशय प्रिय आहे. संकट चतुर्थीला गणपतीची पूजा करताना सिंदुराचा टिळा अवश्य लावला पाहिजे. त्यानंतर तोच टिळा आपल्या घरातील मुलांना व पतीला लावायचा आहे. यामुळे गणपती बाप्पांचा आपल्यावर आशीर्वाद मिळतो. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाचा तिलक आपण आपल्या मुलांना लावलात तर मुलांची प्रगती होते. जर पतीच्या कामामध्ये कुठली अडथळे येत असतील तर हा उपाय केल्यामुळे आपला हा अडथळा दूर होतो. तर मंडळी, आपणास सोपा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाला सिंदूर अर्पण करायचं आहे. तेच सिंदूर आपल्या मुलांच्या व पतीच्या कपाळाला लावायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. आपली मुलं अभ्यास करत नाहीत, आपल्या मुलांना अभ्यास करण्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा नोकरीमध्ये अडथळे येत आहेत, तर हा उपाय केल्यामुळे अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार संकट चतुर्थीला गणपतीच्या पूजनादरम्यान मोदक आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. याशिवाय विधिवत पूजा केल्यानेही गणेश प्रसन्न होतात. जर तुम्हाला कायम आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या पूजनादरम्यान गणेश स्तोत्राचे पठण करावे. ज्यांना संतान सुख प्राप्त होत नाही त्यांनी हा उपाय करायचा आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी हा महत्त्वाचा उपाय केल्यामुळे आपणास संतान सुखाची प्राप्ती होते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करा. पूजेदरम्यान पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपण परिधान करायचे आहेत. पूजेमध्ये लाल चंदनाचा वापर करायचा आहे. यामुळे सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात व आपणास संतान प्राप्ती होऊ शकते. तुम्हाला दुःख, दारिद्र्य आणि जीवनातील विविध प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर शमीच्या झाडाची पूजा अवश्य करा. या उपायाने गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात, आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख दूर करतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.